नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आरक्षण न दिल्यास सरकार उलथून टाकू शकतो, मनोज जरांगेंचा सीएम फडणवीसांना इशारा. बुधवारी सकाळी 10 वाजता मुंबईला निघणार. मनोज जरांगे यांना आंदोलन करताच येणार नाही, गुणरत्न सदावर्तेंनी पोलिसात तक्रार दाखल केली, न्यायालयाचा अपमान असल्याचा केला दावा. 2 दिवसात संजय शिरसाटांचा राजीनामा घ्या, रोहित पवारांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आणि फडणवीस शिंदेंच्या खात्यावर नाराज नाहीत ही धादांत खोटी बातमी, अजित पवारांची स्पष्टोक्ती. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार उद्या जमा होणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यव्यापी अधिवेशन मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री SM Deshmukh sir यांच्या अध्यक्षतेखाली होत असून या अधिवेशनासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश अध्यक्ष श्री अनिल वाघमारे यांनी केले आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता एकनाथ रंगमंदिर क्रांती चौक येथे मान्यवरांच्या हस्ते या अधिवेशनाचे उद्घाटन होणार असून मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री SM Deshmukh sir यांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व 36 जिल्ह्यात डिजिटल मीडिया परिषदेचे जाळे निर्माण करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. या अधिवेशनाचा उद्देश परिषदेशी जोडल्या गेलेल्या पत्रकारांना डिजिटल माध्यमांची तांत्रिक माहिती देणे तसेच येणाऱ्या अडचणी यांची चर्चा करणे आणि डिजिटल मीडिया परिषदेची राज्य कार्यकारिणी निवड करणे हा असल्याचे परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री SM Deshmukh sir यांनी आदेशित केले आहे. तरी या राज्यव्यापी अधिवेशनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश अध्यक्ष श्री अनिल वाघमारे यांनी केले आहे. गेवराईमध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांमध्ये जबरदस्त राडा झाला असून पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हाकेंना संरक्षणात गेवराई बाहेर लावल्याने मोठा अनर्थ टळला. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी रविवारी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांना ओबीसी समाजाने मतदान केले नाही का असे शब्द वापरल्यामुळे संतप्त आमदार पंडित समर्थकांनी रविवारी गेवराईत शिवाजी महाराज चौकात हाकेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत पंडित समर्थक गजानन काळे यांनी लक्ष्मण हाके यांना तू गेवराईत येऊन दाखव, तुला दांडकं दाखवतो असे चॅलेंज दिले होते. ते चॅलेंज स्वीकारून आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास लक्ष्मण हाके आपल्या समर्थकांसह गेवराई येथील शिवाजी महाराज चौकात आले होते. दरम्यान खबरदारी म्हणून गेवराई पोलिसांनी गजानन काळे यांना ताब्यात घेतल्याचे कळताच आमदार विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केले. तर याच वेळेत लक्ष्मण हाके हे शास्त्री चौकामध्ये पोहोचल्यानंतर आमदार पंडित व हाके यांच्या समर्थकांनी एकमेकांविरोधात मोठमोठ्याने घोषणाबाजी सुरुवात केली. याच दरम्यान संतप्त कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर चपलांचा व दगडांचा वर्षाव केला. त्यामुळे परिस्थिती अधिक बिघडू नये म्हणून गेवराई पोलिसांनी लक्ष्मण हाके यांना पोलीस संरक्षणात बीड रोडला नेऊन सोडले. दरम्यान विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते संतप्त झाले असून लक्ष्मण हाके व त्यांच्या सहकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सध्या गेवराई शहरात तणावाचे वातावरण असून पोलीस शांततेचे आवाहन करत आहेत. तर सध्या तरी गेवराईत शांतता आहे. दरम्यान या सर्व प्रकारानंतर लक्ष्मण हाके यांची काय प्रतिक्रिया आली आहे ते पाहूयात.
आमचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही एवढे मोठे बॅनर लावले, तुम्ही सत्तेमध्ये आमदार असताना आणि तुम्ही निवडून आलेले आमदार असताना, आम्ही आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त होत असताना तुम्ही एक बाजू कशी काय घेऊ शकता? आणि जर जरांगेंच्या आंदोलनाला यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे, आंदोलनात सहभागी व्हायचं आहे, अरे लाखो रुपयांची, करोडो रुपयांची बॅनर यांनी मतदारसंघात रस्त्या रस्त्यावर लावलेत. विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे, तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा.
युवा दर्पण लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. आणि आता बातमी एका कृषी दुकानदाराकडून शेतकऱ्याच्या झालेल्या फसवणुकीची. तेलगावपासून जवळच असलेल्या माजलगाव तालुक्यातील नित्रूड येथील शेतकरी श्री शेख चांद शेख खुद्दूस यांना इफको कंपनीचा बनावट खत विक्री करून 1 हेक्टर क्षेत्रावरील त्यांचे ऊसाचे पीक वाया जाण्यास कारणीभूत असलेल्या माजलगाव तालुक्यातील लमानवाडी येथील जगदंब कृषी सेवा केंद्राचे मालक श्री रामेश्वर पवार या दुकानदारास पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक व दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शेतकरी शेख चांद यांच्यासह परिसरातील शेतकरी करत असून नुकसान भरपाई न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
मी शेख चांद शेख खुद्दूस, राहणार नित्रूड. माझी शेती बडेवाडी रस्ता येथे असून ऊस लागवड केलेली आहे. जूनची 15/012 तारखे मी लागवड केलेली आहे. मी रामेश्वर पवार यांच्याकडून 2 टन 10-26-26 खरेदी केला होता 74,000 रुपयाचा. पण मी 2 वेळेस खात टाकून बी मला काही ह्याच्यात फरक वाटाना ऊसाला, म्हणून मला ते लक्षात आलं, मला कळालं की बोगस खत आहे असं पात्रूडच्या कळाल्यामुळं. आणि मला काही माहिती नसताना माझ्या इथं घरी येऊन कृषी अधिकारी यांनी ते छापा मारला. त्यांनी जमा करून माझ्याकडून 15 पोते भरलेले घेऊन गेले, 19 पोते रिकामे नेले, 4-2 पोते कुठं घाळ झाले असतील घरी ह्याच्यामध्ये. पण ह्या एवढी मोठी नुकसान झालेली माझं ते 15 पोते बी देऊ पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. PI ग्रामीणचे कृषी अधिकारी मॅडम, गुण नियंत्रक हे सगळे आले. लास्टला सगळं झालं, पण शेतकऱ्यांना काय फाशी घ्यावा का? हे असं बघा हे काय आलं आहे आमचे. एक तर पैसे आणायचे कुठून खताला, हा? खताला पैसे आणायचे कुठून? आता करायचं काय? कुणी लक्ष देईना, कुणाचं काय नाही, चौकशीला कुणी माझ्याकडे पुन्हा आलं नाही. हे आता हे कुणाकडे घराणं मांडावं हे कुणाला आम्हाला लक्षात येईना.
दोनदा टाकलं पण हे असं जळायला, ह्याला काय करावा? किती जळायला समजा दोनदा खत टाकलं आणि एकच नाही, ते किती समजा जळायला आणि हे काय राहायचं हे त्या.
सोनोग्राफीसाठी आणलेल्या एका 21 वर्षीय महिलेचा बीड शहरातील आई हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दुपारी घडली. गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथील माहेरी आलेल्या सय्यद नाजमीन सय्यद शकील राहणार पुणे, वय 21 वर्ष या महिलेस सोमवारी सकाळी अर्धमसला येथून बीड शहरातील जालना रोडवरील आई हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफीसाठी आणले होते. तेथील डॉक्टरांनी सोनोग्राफी रूममध्ये तब्बल त्या महिलेस 2 तास ठेवून घेतले. त्यानंतर बाहेर येऊन नातेवाईकांना महिलेस दीप हॉस्पिटलमध्ये रेफर करा असा सल्ला दिला. त्यानुसार नातेवाईकांनी सय्यद नाजमीन यांना घेऊन दीप हॉस्पिटलमध्ये आले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या प्रकारानंतर नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गर्दी केली. नाजमीन सय्यद यांचा आई हॉस्पिटलमध्ये चुकीच्या ट्रीटमेंटमुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला असून दरम्यान उशिरा नातेवाईकांनी मयत नाजमीन यांचा मृतदेह पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आणून ठेवला होता. तर आई हॉस्पिटल येथील संबंधित डॉक्टरांवर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.